हॅलो गाईज, आपलं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आणि स्वामी समर्थांच्या पारायणाला सुरुवात झालेली आहे. तर आता घरात पूजा पण झालेली आहे माझी. पूजा, रांगोळी काढून घेते आणि आजचं पारायण जे आहे ते आणि कोण कोण कशा प्रकारे पारायण करते किंवा कशा प्रकारे सेवा करते ते नक्की कमेंट करून सांगा. आणि किती माळी जप जपता तुम्ही, तर ते पण. आणि आता 31 तारखेला स्वामींचा प्रगट दिन आहे, तर सर्वांची तयारी चालू झालेली असते. तर कंटिन्यू राहा. आजची रांगोळी पण दाखवते तुम्हाला. तर चला दाखवते पूजा. 3 ते 3 रांगोळी काढून घेते पहिले देवाच्या समोर. आणि याची देवाजवळची रांगोळी जी आहे ती आहे स्वस्तिकाची. तर आता मी पोथी वाचून घेते. पोथी आणि माळ पण करायची आहे. तर तुम्ही कुठली पोथी वाचता? तर मी ही पोथी वाचत असते. तर मला इथे अक्कलकोटला मिळाली प्रसाद म्हणून देवाचा. तर चला मग पोथी वाचते आता आणि माळ पण करायची आहे. हॅलो गाईज, इथे आहे कैऱ्या. तर झाडाच्या कैऱ्या आहे ह्या. तर आता इथे स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला कच्च्या कैरीचं लोणचं घालायचं आहे, जे आपण किंवा मेथांबा वगैरे करतो. तर इथे आता मी कच्च्या कैरीचं लोणचं घालणार आहे, जे आपण नेहमी यूज करतो किंवा खातो. पण जेव्हा जे मेन लोणचं असते ते पाणी पडल्यानंतर आपण करतो. तर इथे मी फोडी तयार करून घेतलेलं आहे, म्हणजे चिरून घेतलेलं आहे. इथे फक्त हळद, मीठ आणि तिखट घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि फोडणीसाठी तेल गरम तडतडलं आहे.
तर चांगलं गरम करायचं आहे की मोहरी टाकल्याबरोबर तडतडली पाहिजे. तर अशा प्रकारे आपल्याला लोणचं घालायचं आहे. तर यामध्ये तुम्ही मेथी वगैरे, जिरं वगैरे सुद्धा घालू शकता. तर हे आता आपलं कच्च्या कैरीचं लोणचं जे आहे ते तयार झालेलं आहे आणि छान भरून ठेवायचं आहे आणि आपल्याला रोज जेवणामध्ये वगैरे खूप छान लागते. तर पुढची रेसिपी पण आपण आंब्याचीच बघणार आहोत. तर कंटिन्यू राहा. व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर एक लाईक नक्की करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता कैऱ्यांचा सीझन आहे, तर भरपूर जणं कैऱ्यांपासून वेगवेगळे पदार्थ तयार करतात आणि उष्णतामान कमी करते. पन्हं झालं कैरीचं किंवा मेथांबा झाला, भाजीसुद्धा, भाजीत वरणामध्ये सुद्धा कैरी टाकतात. तर कैरीची टेस्ट पण खूप वेगळी येते. आणि ही कैरी आपण मग चिरून वाळवून त्याच्या आमचूर पावडरसुद्धा तयार करू शकतो. तर इथे आता मी व्यवस्थित मिक्स करून घेते आणि आपलं लोणचं पण तयार झालेलं आहे.